नमस्कार, simply marathi receipesमध्ये मी रश्मी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवूयात वालाचं बिरडं. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर simply marathi recipesला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे वालाचं बिरडं बनवण्यासाठी मी इथे हे बघा हे वाल घेतले. हे वाल सोलून भिजवून 10 ते 12 तास भिजवून मी हे चांगले मोड काढून घेतले. हे बघा, छान असे मोड काढून घेतलेत मी. तर आज आपण वाटण वगैरे काहीच न करता हे वालाचं बिरडं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कापून घेतले, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक कापून घेतले, हे ओलं खोबरं घेतलं आहे मी, थोडी कोथिंबीर आहे, थोडी हळद आहे, 1 चमचा घरगुती गरम मसाला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, ही 1 चमचा जिरेपूड आहे, 1 चमचा धणेपूड आहे, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आहे. आज आपण झटपट असं वाटण न करता वालाचं बिरडं बनवणार आहोत. आता गॅसवरती मी एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यात मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. त्याच्यात मी मोहरी टाकून घेतली आहे, थोडंसं जिरं घातलं आहे, कढीपत्ता घातला आहे, थोडासा हिंग. आता आपण त्याच्यात कांदा घालून घेऊया. आता आपल्याला हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला परतून झाला आहे. मी त्याच्यात आलं लसूण टाकून घेते. मी आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. आला लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला थोडा हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता आलं लसूण चांगलं परतलं गेलं आहे. मी त्याच्यात टोमॅटो टाकून घेते.
आता आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे. कांदा टोमॅटो जरा झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया. कांदा टोमॅटो आपले चांगले शिजले गेले तिथे. आता आपण त्याच्यात मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा घरगुती मसाला. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मसाले पण आपल्याला ह्याच्यात कांदा टोमॅटोबरोबर चांगले परतून घ्यायचे. 1 चमचा फक्त पाणी घालूया. 1 चमचा पाणी घातलं की मसाले जळत नाहीत खाली चिटकून. चांगले परतून घेऊया ते मसाले. आता मसाले चांगले परतले गेलेत. तर मी हे वाल घालून घेते त्याच्यात. आता आपल्याला हे हलक्या हाताने हे वाल ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. वाटण न करता हे वालाचं बिरडं खोबरं वरून घालून खूप छान होतं. झटपट अशी ही भाजी तयार होते. वाल जर तुम्ही सोलून ठेवले तर त्याची पटकन भाजी करता येते आपल्याला पट. आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून याला वाफ देऊन घेऊया. आता मीठ पण चांगलं मिक्स करून झालं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून वाल चांगले शिजवून घेऊया. आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचे, नाही तर वाल जास्त शिजू शकतात, म्हणून मध्ये मध्ये चेक करत आपल्याला हे वाल शिजवून घ्यायचे. इथे आता आपण झाकण काढून चेक करून घेऊया.
हे बघा, आपले वाल आता चांगले शिजले आहेत, पाणी पण कमी झालं आहे. आता आपण त्याच्यात खोबरं घालून घेऊया. थोडी कोथिंबीर घालूया आणि मी एकदम थोडंसं ह्याच्यात हे गूळ वापरणार आहे, एकदम थोडंसं, की थोडासा गूळ वापरला की भाजीची चव खूप छान होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. जास्त वापरायचं नाही, एकदम थोडा, पण भाजीला खूप छान अशी चव येते याच्यामुळे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपली भाजी ऑलमोस्ट झालेली आहे. मी एकदा झाकण ठेवून थोडीशी 2 मिनटं फक्त वाफ देऊन घेते, मग आपली भाजी तयार आहे. तर तुम्हीही माझ्या ह्या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की करून पहा. एकदम झटपट अशी रेसिपी आहे, वाटणाची वगैरे काहीच गरज नाही आहे. खूप छान अशी भाजी ही तयार होते वाटणाशिवाय. आता झाकण ठेवून आपण 2 मिनटं फक्त याला वाफ देऊन घेऊया. तर ही बघा आपली भाजी झालेली आहे. आता ही बघा आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला जर जास्त पातळ भाजी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडं जास्त वापरा. मला थोडी अशी सुकी भाजी पाहिजे होती म्हणून मी पाणी थोडं कमी वापरलं आहे. अशी ही भाजी खूप छान होते. या पद्धतीची अशी सुकी भाजी खूप छान लागते. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.